भारतीय जनता पार्टी प्रदेश पदाधिकारी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या दुसऱ्या जनता दरबारात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून 100हून अधिक नागरिकांनी जनता दरबारात सहभाग नोंदवून विविध योजनांची माहिती घेतली. जनता दरबारात आलेल्या नागरिकांचे नमो ॲप डाउनलोड करून घेण्यात आले व मोदी सरकारने 9 वर्षात केलेल्या कामगिरीची पुस्तिका नागरिकांना यावेळी देण्यात आली. यावेळी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या लाभार्थ्यांचे मोफत नोंदणी करण्यात आले व त्याचबरोबर विविध शासकीय योजनेची माहिती देखील यावेळी नागरिकांना देण्यात आली आहे. आरोग्य, शिक्षण, कर्ज, महापालिका, महसूल विभाग, परिवहन व अन्य विविध प्रशासकीय कार्यालयातील समस्या विषयांचे निपटारा या जनता दरबाराच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. यामध्ये विशेषतः सोलापूर महानगरपालिकेतील अतिक्रमण विभाग, रस्ते, ड्रेनेज, पाणी, विविध नागरिकांच्या मूलभूत सुविधा व अन्य महापालिकेतील कामांविषयी तत्काळ या समस्यांचे निपटारा होण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून कामे मार्गी लावत असल्याचे भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी यावेळी सांगितले.
महानगरपालिकेचं या ठिकाणी जलतरण विभागाचं काम आहे, बँकेचं काम आहे, आपलं विश्वकर्मा योजनेचं काम आहे. या सर्व कामाचा आम्ही पाठपुरावा करून जे काही सोलापूर शहरातले विकासाचे काम असो, मूलभूत सोयी सुविधाचे काम असो, महानगरपालिकेचं काम असो, इतर शासकीय योजनेचे काम असो, सर्व सोलापूरकरांनी या ठिकाणी दर बुधवारी 10 ते 1 यावं. त्यांच्या कामाचा आम्ही पाठपुरावा करून प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर जे काम आपल्या हातनं होत नाही तर इथले आमचे लोकप्रतिनिधी, आमदार आणि मंत्री यांना सांगून हे सर्व कामं जास्तीत जास्त पद्धतीने झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी काम करणार आहोत.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात येऊन त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचे यावेळी भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश सचिव अक्षय अंजिकाने यांनी सांगितले. यावेळी सृष्टी मल्टी सर्व्हिसचे व्यंकटेश कैंची यांचे विशेष सहकार्य मोफत नोंदणी करण्यास लाभले. दर बुधवारी 10 ते 1 या वेळेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयामध्ये नागरिकांच्या समस्या व विविध शासकीय योजनांच्या माहिती देण्यासाठी प्रदेश कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहून समस्यांचे निपटारा करणार असून नागरिकांनी या जनता दरबाराचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रदेश निमंत्रित सदस्य राजाभाऊ माने यांनी सांगितले.
सोलापूर शहरामध्ये अनेक मुतारी आहेत. लोकांना मुताऱ्याच्या समस्या जाणवत असताना आज एक आमचे धोत्रे म्हणून कार्यकर्ते आहेत, त्यांनी ती समस्या घेऊन आले. त्याचं तत्काळ निवारण करण्याचं काम आमचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी केलेलं आहे. अशा विविध समस्या असतील. आता आपण बघत असाल की कार्यालयामध्ये विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आपल्याला जे लोकांसाठी कर्ज योजना आहे, विश्वकर्मा योजना जे आहे, त्याचे फॉर्म भरून घेण्याचं काम आपल्या कार्यालयामध्ये आज सुरू आहे. जवळजवळ मला वाटतं आज 70 ते 80 फॉर्म ते आपण इथं भरून घेतलेले आहेत मोफत. त्या आपण त्या सेतू आपल्या नेट सेंटरवाल्याला इथं बोलून ते फॉर्म भरण्याचं काम आपण या माध्यमातून करत आहोत.
या जनता दरबारास भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, राजाभाऊ माने, सागर रत्नुरे, यतिराज होनमाने, नागेश पासकंटी, महेश देवकर, अंबादास पामू, ओमकार होमकर, विशाल धोत्रे आदींसह पदाधिकारी यांची या जनता दरबारमध्ये उपस्थिती होती.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.